गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Rahuri शहरातील शुक्लेश्वर चौकातील राधा सेल्स कॉर्पोरेशन या हार्डवेअर दुकानाचे मालक अनुप दिलीप दरक यांची दुकानासमोरून 1.5 लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात चोरट्यानं पळून नेली आहे. ही घटना शुक्रवारी 4 जुलै 2025ला रात्री 9च्या सुमारास घडली आहे. अनुप दरक हे दुकान बंद करून शटरला कुलूप लावत असताना त्यांनी पैशांची बॅग दुकानाच्या पायऱ्यांजवळ ठेवली होती. याच संधीचा फायदा घेत चोरट्यानं ती बॅग लंपास केली आहे. बँकेत 1.5 लाख रुपये रोख रकमेसोबतच दुकानाच्या हिशोबाचे कागदपत्रही होते, अशी माहिती दरक यांनी दिली आहे. तर ही घटना घडताच अनुप दरक यांनी तातडीनं राहुरी पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी लगेचच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, विजय नवले आणि चालक पोलीस नाईक प्रवीण आहिरे यांना घटनास्थळी पाठवलं. पोलिसांनी घटनास्थळावरील CCTV फुटेजची तपासणी सुरू केली असून तांत्रिक तपासणी देखील सुरू झाली आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या घटनेमुळे पुन्हा एकदा व्यापाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यापूर्वीही व्यापाऱ्यांना दुकानासमोर CCTV कॅमेरे लावण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र अनेक व्यापाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे चोरट्यांचं फावतंय असंही बोललं जातंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.